नमस्कार, मी Vijaya Waman. तुतारी की घड्याळ? उत्तर मिळालं तुतारी. कारण काय तर लोकसभेचा निकाल. घड्याळ जात नव्हतं तर स्वप्नातही पवारांना या निकालाची अपेक्षा नव्हतीच. आलेलं यश हेच सांगतं की तुतारी धार्जिन झाली आणि जे झालं ते गंगेला मिळालं. आणि म्हणूनच की काय पवारांनी अजित पवारांसोबत गेलेलं त्यांनाच लक लाभो म्हणत पुढे जाण्याचा निर्णय घेतला असा प्रश्न निर्माण होतोय. आता विषय येतो पवारांची तुतारी हे आता परमनंट ठरलंय आणि त्यामुळेच आता विधानसभा निवडणुका शरद पवार हे तुतारी चिन्हावरच लढणार हे स्पष्ट आहे. मग विषय येतो तो घड्याळाचं काय? आयतं घड्याळ अजित पवारांना द्यायचं तर द्यायचं कसं आणि पवारांनी वेळ पाहून तुतारी निवडली का, असे अनेक प्रश्न निर्माण होतात आणि हाच विषय समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नेमकं घडलंय का? फेब्रुवारी 2023 ला अजित पवारांनी बंड केलं. त्यानंतर पक्ष आणि चिन्हाची लढाई सुरू झाली. त्यात तारखांवर तारखा पडल्या. निवडणूक आयोगाच्या निकालानुसार विधिमंडळातील बहुमताच्या आधारावरच राष्ट्रवादी हा पक्ष आणि चिन्ह हे अजित पवारांना दिलं गेलं. तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी 53 पैकी 41 आमदारांचा पाठिंबा असल्यानं मूळ राजकीय पक्ष म्हणून दादा गटालाच मान्यता दिली. एकंदरीत निवडणूक आयोग आणि राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी यांचा निकाल हा एकसारखाच दाखवला होता. मात्र प्रॅक्टिकली विचार केला तर शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांची घटना वेगवेगळी आहे, तरीही एकच निर्णय कसा लागू होऊ शकतो? इथलाच लढा सुप्रीम कोर्टात दिला जात होता. त्या पलीकडे जाऊन विचार करायचं ठरल्यास 2022 आणि 2023 अशा दोन वेगवेगळ्या वर्षांमध्ये शिंदे आणि अजित पवारांनी बंड केलं. जोपर्यंत निवडणूक लागत नाही तोपर्यंत ओरिजिनल शिवसेना किंवा ओरिजिनल राष्ट्रवादी कुणाची हे समोर येऊ शकणार नव्हतं आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता पार पडलेली लोकसभा निवडणूक ही महत्वाची ठरते. शरद पवार यांनी 80चा स्ट्राईक रेट दाखवत 10 पैकी आपले 8 खासदार निवडून आणले, तर अजित पवार यांना आपला एकच खासदार निवडून आणता आला आणि त्यामुळेच इथे लोकांनी अजित पवारांऐवजी शरद पवारांची तुतारी स्वीकारली असा अंदाज तेव्हाच पवारांनी लावला होता. आणि पुढे जाऊन पवार घड्याळ सोडून तुतारीच परमनंट करतील हेही कन्फर्म होतं. पुढे झालंही तसंच. म्हणजे कालचा केंद्रीय निवडणूक आयोगाचा निर्णय ज्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या मागणीला मान्यता दिली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या नेतृत्वातील पक्षाला लोकसभा निवडणुकीत वापरलेलं तुतारी चिन्ह आगामी विधानसभा निवडणुकींसाठी सुद्धा वापरण्यास आता मान्यता मिळालेली आहे आणि त्यामुळेच आगामी विधानसभा निवडणुकीतही शरद पवार गटाचं आता तेच चिन्ह असणार आहे, म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस. निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मोठा दिलासा मिळाला.
तसेच शरद पवार यांच्या पक्षाला आता देणगी स्वीकारता सुद्धा येणार आहे. निवडणूक आयोगानं तशी अधिकृत मान्यताच आज पक्षाला दिलेली आहे आणि त्यामुळेच शरद पवार गटामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या बऱ्याचशा कालखंडानंतर योग्य रीतीने घडलाय असं म्हणता येईल की एवढा एकच निर्णय हा पवारांच्या मर्जीप्रमाणे झालाय किंवा फेवरमध्ये झाला. मात्र टेन्शन आहे ते पिपाणी या चिन्हाचं. लोकसभा निवडणुकीत लाखांच्या घरात पिपाणी चिन्हानं मतं घेतली आहे. त्याचा फटका शरद पवार गटाला लोकसभेप्रमाणे विधानसभेला सुद्धा बसू शकतो. मग विषय झाला की पवार तुतारी लगेच घेण्यासाठी तयार कसे झाले, तुतारीच ठाम का केली? तर पवारांनी काँग्रेस, पुलोद असे अनेक प्रयोग केल्यानंतर घड्याळ हे चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस या चिन्हावरती ते कुठेतरी स्थिरावले होते. घड्याळ याच चिन्हापासून त्यांनी स्वतंत्र सुरुवात केली आणि हेच चिन्ह पवारांनी सोडलं तर का सोडलं, याला काही कारणं दिली जातात. त्यातील पहिलं कारण एक, तुतारी चिन्हावर लोकसभेला मिळालेलं यश. दोन, घड्याळ चिन्हाबरोबर भ्रष्ट नेते गेले असे तयार झालेलं वातावरण. तीन, पवारांचं राजकारण संपेल त्या बालेकिल्ल्यानं अर्थात बारामतीने तुतारी स्वीकारली. चार, घड्याळ पवारांचं नाहीच असं तयार झालेलं वातावरण. आणि शेवटचं पण महत्वाचं कारण म्हणजे पक्षाने चिन्ह मॅटर करत नाही, तर मॅटर करतो पक्षाचा लीडर. हेच घड्याळ नाकारून आणि तुतारी स्वीकारून पवारांनी दाखवून दिलंय. सोबतच आतापर्यंत वेगवेगळ्या 5 चिन्हांवरती निवडणूक लढणाऱ्या पवारांसाठी चिन्ह काय एवढं मॅटर करत नाही, हेच यातून सुद्धा सिद्ध झालंय. आता हा झाला सगळा विषय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा. पण आता विषय येतो तो ठाकरेंचा. ठाकरेंचं काय? लोकसभा आणि सुप्रीम कोर्टाचा निकाल येईपर्यंतच मशाल हे चिन्ह ठाकरेंचं, पण पुढे काय? जे शरद पवारांनी केलं तेच ठाकरे करतील असं म्हणता येणार नाही, कारण शरद पवारांना मिळालेलं यश ठाकरेंना मशाल या चिन्हावर मिळालेलं दिसत नाहीये आणि त्यामुळेच उद्धव ठाकरे धनुष्यबाण परत मिळवण्यासाठी प्रयत्न करतील असं म्हणायला सुद्धा आता जागा शिल्लक राहते. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शन मध्ये जरूर व्यक्त व्हा. घड्याळ नाकारून आणि तुतारी स्वीकारून एका प्रकारे घड्याळासोबत भ्रष्ट नेते गेले हे जे परसेप्शन सेट झालंय ते बरोबर आहे का? कमेंट करायला विसरू नका. आणि तुतारी या चिन्हावरती घड्याळापेक्षा जास्त परफॉर्मन्स शरद पवार दाखवू शकतात का, याबाबतही जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.